पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि फॉर्म भरण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि यामध्ये अक्षरशः ज्या उमेदवाराची प्रतिक्रिया सगळ्यांनी प्रतीक्षा लागून राहिली होती ते निवृत्ती अण्णा बांदल फॉर्म भरून आलेले आहेत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अण्णा, फार महत्त्वाची गोष्ट आहे की दादांनी तुमची सगळ्यात मोठी इच्छा आता पूर्ण केलेली आहे, ज्याच्यासाठी तुम्ही बरीच मेहनत घेतलेली आहे. काय प्रतिक्रिया आहे त्यावरती तुमची?
त्याच्यावर प्रतिक्रिया असं आहे की मी गेले <clears throat> चाळीस वर्षे काम करतो आहे, वीस वर्षे मी नव्याण्णव सालापासून राष्ट्रवादीचं काम करतो आहे आणि पहिल्या दिवसापासून पवारसाहेबाबरोबर दादाबरोबर होतो आणि मला खऱ्या अर्थाने एक आनंद होतो की माझ्यासारख्या गरीब कुटुंबातल्या माणसाला अजितदादांनी एवढी मोठी संधी दिली. त्या संधीचं सोनं करण्याची वेळ माझ्यावरती सोपवलेली आहे. माझ्यावर जो पक्षाने विश्वास दावला त्यामुळं मी दादाचा आभार मानन, आमचे लाडके आमदार चेतनदादा तुपेंचे आभार मानन, मी आमचे राष्ट्रीय पुणे शहराचे अध्यक्ष आपले सुनील अण्णा टिंगरे यांचे आभार मानन आणि माझ्याबरोबर जे जे सगळे सहकारी आहे त्यांचंसुद्धा मी आभार मानन की मला सुद्धा असा विश्वास नव्हता की बाबा मला दादा त्या न्याय देतील, पण काय दे दादाच्या मनात आलं. मला रात्री फोन आला साडेबारा वाजता दादाचा. दादाने सांगितलं, अण्णा तुमच्याकडं ओ बी सीचा दाखला आहे का? मी सांगितलं माझ्याकडे दादा दाखला आहे. बस एवढं बोलले आणि दादा थांबले. त्याच्यानंतर मला दादाचा फोन आल्यावर मी दादाच्या जिजाऊ बंगल्यावर गेलो. तिथं आम्ही रात्रभर थांबलो, पण आम्हाला माहीत नव्हतं की खरंच आम्हाला तिकीट मिळेल. सकाळी ई बी फार्म हातात येईपर्यंत माझ्या जीवात धाकधूक होती की आपण प्रामाणिकपणे पक्षाचं इतक्या वर्षी काम करतोय आणि आपल्याला न्याय मिळेल. पण खऱ्या अर्थानं आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार आणि त्यांचे असलेले पुणे शहराचे अध्यक्ष असतील, आपल्या हडपसर विधानसभेचे आमचे लाडके आमदार असतील, आमच्या हडपसर मतदारसंघाचे संतोष जगदाळे अध्यक्ष असतील, हडपसर मतदारसंघाचे ह्या सगळ्या लोकांनी माझ्यावरती खरंच मनापासून प्रेम केलं आणि मला तिकीट दिलं. त्यामुळं मी माझ्यातर्फे, माझ्या बांदल परिवारातर्फे, मी आपले एक्केचाळीस मोहम्मदवाडी उंड्री प्रभागातर्फे दादाचं, आमदारांचं, सुनील टिंगऱ्यांचं, संतोष जगदाळ्यांचं लाख लाख शुभेच्छा देऊन त्यांचा आभार मानन की माझ्यावरती खऱ्या अर्थाने आता मोठी जबाबदारी पडली की पॅनलमध्ये चांगल्या पद्धतीचं काम करून अख्खा पॅनल निवडून आणायची हे मी जबाबदारी घेतलेली आहे आणि ते तशी जबाबदारी पाळण्याचा शब्द दादासमोर मी दिलेला आहे मुलाखतीला.
आणि ते माझ्यावर तेवढी जबाबदारी लुटली. मी दादाचं आणि आमच्या सर्व पक्षाच्या पार्टीच्या माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या, मग हांडेवाडी असन, उंडरी असन, अवतरवाडी असन, होरकवाडी असन, पिसुळी असन आणि आमचं सगळं काळेपडाळपर्यंत जे येवन पार्क, बेकराईनगर, काळेपडाळ हे सगळा भाग बेकराईनगरच्या बॉर्डरच्या वरती सय्यदनगर आणि ह्या सगळ्या सोसायट्यांचं मी अभिनंदन करतो की मला काम करण्याची संधी मिळाली आणि मी ते काम करून त्या संधीचं सोनं करण एवढंच बोलतो आणि मी ह्या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद. अ, या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या प्रभागामध्ये काय होतं हे बघणं महत्त्वाचं ठरतंयच. अगदी नानांनी जसं म्हणाले की शेवटच्या क्षणापर्यंत त्यांना कल्पना नव्हती की दादा नेमके संधी देतात की नाही, पण संधी अखेर मिळाली. संधीचं सोनं होतं की नाणं होतं हे आता याचा काळच सांगेल. पण अ, स्टार महाराष्ट्र न्यूजतर्फे तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा येत्या निवडणुकीसाठी आणि नेमक्या या निवडणुकीच्या रिंगणामध्ये काय होतं हे बघणं महत्त्वाचं ठरेल. बघणार आहोत आपण स्टार महाराष्ट्र न्यूजच्या पुढील अपडेटच्या माध्यमातून.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.